तर नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहो कांद्याची फवारणी, ती पण साईज बनवण्यासाठी. मी आपला मित्र हर्षल पाटील आपल्यासाठी कांद्याला चौथी फवारणी घेऊन आलेलो आहो. तर तुम्ही बघू शकतात, हे आहे साठ दिवसाचे कांदे. हे आपण पंधरा ऑगस्ट रोजी लागवड केलेली आहे. तर आपण याला चौथी फवारणी घेणार आहोत. ती महत्त्वाची फवारणी म्हणजे कांद्याची साईज वाढवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकतात, अशा पद्धतीने आपण त्याच्यासाठी फवारणी घेतलेली आहे. पहिलं महत्त्वाचं औषध म्हणजे ब्ल्यू कॉपर घेतलं आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड क्रिस्टल कंपनीचं. दुसरं औषध घेतलेलं आहे आपण प्रोजिप ई जी सुमिटोमो कंपनीचं, ज्याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड येतं. तिसरं औषध महत्त्वाचं घेतलेलं आहे टेप्टोसायक्लिन ट्रॉपिकल कंपनीचं, त्याच्यात अँटीबायोटिक आहे. चौथं औषध महत्त्वाचं म्हणजे ॲक्टिवेट घेतलेलं आहे सिलिकॉन ॲसिड, आर्थोसिलिसिक ॲसिड. पाचवं औषध घेतलेलं आहे इमामॅक्टिन. तर मित्रांनो, कुठल्याही शेतकऱ्याने जर औषध एकत्र बनवायचं असेल तर अगोदर अशा पद्धतीने एका भांड्यामध्ये आपण अगोदर थोडंसं औषध एकत्र करून घ्यावं, जेणेकरून आपल्या औषध कॉम्बिनेशन मॅच होत आहे की नाही होत आहे ते आपल्याला कळते. तर आपण बघू शकतात, एका बकेटमध्ये आपण पाणी घेऊन थोडी थोडी सर्व औषधी टाकून ते आपण चेक करून घेत आहोत की औषध की फाटते की नाही फाटते. तर अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांनी औषध एकत्र करून अगोदर थोड्या प्रमाणात बघितलं तर जे शेतकऱ्यांचे पूर्ण औषध एकत्र करून फाटून जे नुकसान होते किंवा जे आपल्याला नंतर त्रास होतो त्या ता त्रासापासून आपण वाचू शकतो. तर प्रत्येक शेतकऱ्याने असं जे शेतकरी बॅरलमध्ये औषधी एकत्र करून घेतात सर्व, ती आपण अशा पद्धतीने बाहेर अगोदर टाकून चेक करून घ्यायची. तर आपण बघितले बघू शकतात की आपण ते औषधी एकत्र करून बघितली तर ती कुठल्याही प्रकारात फाटली नाही किंवा कुठलंच रिॲक्शन आलं नाही. तर आपण ते दोनशे लिटरमध्ये टाकून अशा पद्धतीने फवारणी काढून घेत आहोत. तर हे आपले कांदे झालेले आहे आता साठ दिवसांचे. तर ही सर्वात महत्त्वाची फवारणी झालेली आहे आणि नुकताच अवकाळी पाऊस पडून गेला असल्यामुळे तर आपण ही महत्त्वाची फवारणी काढून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकतात, काही प्रमाणात शेंड्यांवर करपा आलेला आहे कांद्याच्या. तर त्या कांद्याच्या करप्यासाठी आपण ब्ल्यू कॉपर घेतलेलं आहे आणि टेप्टोसायक्लिन अँटीबायोटिक घेतलेले आहे.